काय ग?
अँटिक खुर्च्या आणले पाच हजारला दोन.
का पण?
लोकांच्या घरी किती छान छान डेकोरेशन केलेलं असतं, छतावर झुमरं, अँटिक पीस असतात. म्हटलं आपल्या पण घरी काहीतरी अँटिक असावं, म्हणजे लोकांना कसं आलं की भारी वाटलं पाहिजे.
अगं हे घरातलं डेकोरेशन, किमती वस्तू, अँटिक पीस, लाइटिंग यामुळे लोकांना भारी वाटतंय असं नाही, तर त्या घरातली माणसं आपापसात राहतात कशी, बोलतात कशी, त्यामुळे जास्त भारी वाटतं. ज्या घरातली माणसं आपापसात प्रेमानं वागतात, प्रेमानं राहतात, त्यांना या अशा खोट्या डेकोरेशनची आणि अँटिक पीसची गरज नसते, कारण ते स्वतःच अँटिक असतात. आपण आपल्या घरातल्या माणसांना इतकं प्रेमाने सजवूया की लोकांनाच काय, अख्ख्या जगाला भारी वाटेल.
सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते.